नमस्कार. आज एका वेगळ्या आणि महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहोत. खालापूर हा तालुका आणि या तालुक्यात असलेलं खोपोली शहर हे मुंबई आणि पुणे या दोन मोठ्या शहरांच्या मध्यवर्ती असलेलं शहर आणि मध्यवर्ती असलेला तालुका आहे. खरं तर मुंबई आणि पुण्याला जोडणारे जे महामार्ग आहेत, म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवे असेल किंवा मुंबई पुणे पूर्वीचा जुना महामार्ग असेल जो बोरघाटातून पुण्याकडे जातो, हे दोन्ही महामार्ग खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातून गेलेत. खोपोली हे शहर मुंबईला रेल्वेने सुद्धा जोडलं आहे. मध्यवर्ती असलेल्या या शहरात खरं तर अनेक कारखाने पूर्वी होते. म्हणजे खोपोली शहराची ओळखच सोन्याचा धूर निघणारा शहर अशी होती. मधल्या काळात अनेक कारखाने बंद झाले, परंतु अजूनही काही कारखाने तग धरून आहेत, टिकून आहेत आणि त्या ठिकाणी स्थानिक असतील, बाहेरचे परप्रांतीय असतील असे कामगार काम करतात. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिकीकरण झाल्याने रिलायन्ससारखा मोठा एक प्रकल्पसुद्धा त्यावेळचे मुख्यमंत्री स्वर्गीय बॅरिस्टर AR Antule साहेबांनी तो प्रकल्प आपल्या खालापूर तालुक्यात आणला आणि रिलायन्ससारखे असंख्य मोठे प्रकल्पही आपल्या या खालापूर तालुक्यात आपल्याला पाहायला मिळतात. गोदरेज असेल, अगदी टाटा स्टील असेल, टाटाचा वीज निर्मितीचा प्रकल्प असेल, असे अनेक प्रकल्प आहेतच खालापूर तालुक्यात. त्याबरोबरच खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात लहान मोठे असंख्य कारखाने आहेत, अनेक व्यवसाय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामध्ये स्थानिकांना तरी तर रोजगार मिळालाच, परंतु अनेक परप्रांतीय लोकसुद्धा या कारखान्यांमध्ये काम करताना आपल्याला दिसतात. मुंबईच्या अगदी जवळ असलेलं, म्हणजे मुंबई आणि पुणे ही जी दोन महत्त्वाची शहरं आहेत, ती शहरं खोपोली आणि खालापूरपासून अगदी सेम ठराविक अंतरावरती, म्हणजे 70-75 ते 80 किलोमीटरच्या अंतरावरती दोन्ही मोठी शहरं वसलेली आहेत. मुंबईच्या जवळ, मुंबई ही आर्थिक आपल्या देशाची राजधानी आहे. आपल्या देशाचा राज्याचा जो काही कारभार आहे तो मुंबईमधून चालतो आणि मुंबईपासून आपण खालापूर तालुका आणि खोपोली शहर हे अगदी खूपच जवळ आहेत. एक्सप्रेसवेने तर अंतर ते कमीच केलं आहे. आता नवी मुंबईत जे विमानतळ होऊ घातलं आहे ते सुद्धा खालापूर तालुक्याच्या अगदी जवळ आहे. त्यामुळे भविष्यात हे विमानतळ झाल्यानंतर खालापूर तालुक्याला खूप मोठं महत्त्व प्राप्त होणार आहे. हे सगळं असताना खालापूर तालुका आणि खोपोली शहराला एक मोठी समस्या भेडसावते आणि ते म्हणजे सर्व सोयींयुक्त असं सुसज्ज रुग्णालय. <clears throat> खरं तर औद्योगिकीकरण जे झालं आहे ते पाहता किंवा इथली जी काही लोकसंख्या वाढली आहे ती पाहता एक्सप्रेसवे असेल, जुना मुंबई पुणे महामार्ग असेल, या मार्गांवर होणारे वेगवेगळे अपघात बघताना इथं एक चांगलं सर्व सोयींनी युक्त असं एक मध्यवर्ती ठिकाणी हॉस्पिटल असलं पाहिजे अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. खोपोली नगरपालिकेचं जे काही रुग्णालय आहे तिथे केवळ तात्पुरते उपचार होतात, म्हणजे एखादा अपघात जर मेजर अपघात झाला तर तात्पुरती मलमपट्टी केवळ तिथे केली जाते, परंतु जो काही गंभीर तो रुग्ण असतो त्या रुग्णावरती वेळेत उपचार होत नसल्याने त्याला एकतर पुण्याला न्यावं लागतं, कळंबोलीला किंवा पनवेलला न्यावं लागतं, नवी मुंबईत किंवा मुंबईत न्यावं लागतं आणि तोपर्यंत खूप उशीर होतो आणि जखमी झालेल्या अनेकांना त्यामुळे जीव गमवावा लागला. याच्या अनेक घटना मागच्या काही वर्षात घडलेल्या आपण पाहिल्यात. त्यामुळे खालापूर किंवा खोपोलीमध्ये एखादं सुसज्ज रुग्णालय असावं अशी अनेक वर्षापासूनची मागणी आहे. अनेक आमदार खासदार या ठिकाणी होऊन गेले, परंतु ही मागणी काही अद्याप पूर्ण झालेली नाही आहे. आताच या मागणीने का पुन्हा जोर धरला आहे असा जर का आपण विचार केला तर गेल्या 4 दिवसात ज्या काही घटना घडल्यात, म्हणजे जे काही अपघात झालेत ते अपघात जर आपण पाहिले तर इथं किती रुग्णालयाची गरज आहे याचा विचार आपण करू शकतो. खरं तर पुण्याला जाताना बोरघाटातून जावं लागतं आणि एक्सप्रेसवे सुद्धा पार करताना सुद्धा अवघड उतार आहे आणि अपघात प्रवण क्षेत्र जे असतं ते खोपोली आणि खालापूरच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे अनेक अपघात या मार्गावरती झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये अनेकांना जीव गमवावा लागतो, अनेक जण जखमी झाल्याचं आपण पाहतो. <clears throat> स्थानिक पोलीस असतील, महामार्गावर काम करणाऱ्या ज्या काही यंत्रणा असतील त्या असतील, त्याचबरोबर खोपोलीत जी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था आहे जी गुरुनाथ साटेलकर यांच्या नेतृत्वाखाली काम करते ती संस्था, त्या संस्थेचे सर्व सदस्यसुद्धा तात्काळ अपघात झालेल्या ठिकाणी पोहोचतात. म्हणजे मृत समजा एखाद्या घटनेत अपघातात कोणी मृत असेल तर ते मृतदेह बाहेर काढतात, जखमी असतात त्यांना तात्काळ <clears throat> बाहेर काढलं जातं, रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पुढे पाठवलं जातं. परंतु स्थानिक म्हणजे खालापूर किंवा खोपोलीमध्ये एखादं हॉस्पिटल नसल्यामुळे इतकं सगळं तातडीने होऊन सुद्धा जे काही जखमी प्रवासी असतात त्यांना आपला जीव गमवावा लागतो, कारण त्यांच्यावरती वेळेवरती उपचार होऊ शकत नाहीत. ही मोठी समस्या आहे. त्यामुळे खरं तर जे काही राजकारणी आहेत, जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याचा गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता होती. परंतु मागच्या काही वर्षात म्हणजे वेगवेगळ्या पक्षांचे आमदार झाले, वेगवेगळ्या पक्षांचे खासदार झाले, त्यांनी कुणीही या ठिकाणी हॉस्पिटल व्हावं यासाठी प्रयत्न केल्याचं दिसलेलं नाही आहे. आपण जर का विचार केला तर 2 दिवसांपूर्वी एक स्थानिक पत्रकार आहेत मोहसिन शेख, जे शिवसेनेच्या शिंदे गटाचं काम करतात, त्यांचा एक मित्र आहे जो कृष्णानगर म्हणजे खोपोलीमध्ये एक कृष्णानगर एरिया आहे तिथे राहतो, अशफाक शेख. त्याचा एक अपघात झाला आणि त्याला योग्य उपचार वेळेवरती भेटले नाहीत. आज तो अत्यंत म्हणजे जीवाची जी झुंज असते, जीवनाची जी झुंज असते ती तो देतोय नवी मुंबईमधल्या MGMमध्ये. त्या मोहसिन शेख यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली आणि खोपोलीसारख्या मोठ्या शहरात किंवा खालापूर तालुका औद्योगिकरणाने नटलेला तालुका आहे, मोठमोठे कारखाने आपल्या तालुक्यात असताना आपल्याकडे सुसज्ज हॉस्पिटल नाही आहे, सर्व सोयींयुक्त म्हणजे ज्याच्यामध्ये ऑक्सिजन असेल, डॉक्टर असेल, अशी कार्डियक ॲम्ब्युलन्स खोपोलीमध्ये विशेष म्हणजे उपलब्ध नाही. ज्यावेळेस गरज असते तेव्हा ती पनवेल किंवा नवी मुंबईतून मागवावी लागते, तोपर्यंत खूप उशीर होतो आणि जो कोणी रुग्ण असेल किंवा अपघातात जखमी झालेले जे कोणी असतील त्यांना आपला जीव गमवावा लागतो. अशा अनेक घटना घडल्यात आणि त्याचा अनुभव इथले स्थानिक पत्रकार मोहसिन शेख यांना सुद्धा आला. त्यांनी त्याबाबत फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल किंवा जी समाज माध्यमं आहेत त्या माध्यमांवरती पोस्ट करून इथं रुग्णालय अद्ययावत किती महत्त्वाचं आहे ते सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर सगळ्या सोयींनी सुसज्ज अशी एक रुग्णवाहिका असली पाहिजे. ती रुग्णवाहिका उपलब्ध करून घेण्यासाठी राजकीय नेते असतील, जे काही कारखाने आहेत आपल्या शहरात किंवा तालुक्यात मोठमोठे, त्यांनी प्रयत्न करावे अशी विनंती त्यांनी केली आहे. त्यांच्या मित्राला जो काही त्रास झाला किंवा इथून पनवेलला नेईपर्यंत त्यांना जे काही सोसावं लागलं त्याचं वर्णन, त्याची जी काय दुःख आहे ते त्यांनी आपल्या त्या पोस्टमधून मांडलं आहे. अशीच एक पोस्ट RPIचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी आजच सोशल मीडियावरती केली आहे. त्यांचे त्यांना नात्यातल्या दोन जवळच्या नातेवाईकांचा पाली खोपोली रोडवरती अपघात झाला आणि त्यांनासुद्धा वेळेवर उपचार भेटले नाहीत. आज ते सुद्धा अत्यंत सिरियस अशा पद्धतीने रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्यांचंही म्हणणं असंच आहे नरेंद्र गायकवाडांचं की सुसज्ज असे रुग्णालय असलं पाहिजे, त्याचबरोबर रुग्णवाहिका सर्व सोयींनी युक्त अशी उपलब्ध असली पाहिजे, खालापूरमध्ये असेल, खोपोलीमध्ये असेल, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी जी संस्था काम करते त्याचे जे प्रमुख आहेत गुरुनाथ साटेलकर, त्यांचंही म्हणणं आहे तेही वारंवार अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारचा आग्रह धरताना आपल्याला दिसतात. समाज माध्यमांवरती तेही व्यक्त होताना दिसतात की अशा प्रकारची व्यवस्था असली पाहिजे. त्या पद्धतीने स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा जे काय कारखाने असतील त्यांनी जर का प्रयत्न केले तर एक सुसज्ज अशी रुग्णवाहिका म्हणजे सर्व त्याच्यामध्ये डॉक्टर असेल, ऑक्सिजन असेल, ज्या काही गरजा असतात रुग्णाला रुग्णालयात पोचेपर्यंत त्याच्यावरती उपचार करण्यासाठी त्या सगळ्या गरजा पूर्ण होतील अशा प्रकारची एक सुसज्ज रुग्णवाहिका असली पाहिजे. अशा प्रकारची मागणी अनेकांकडून केली जाते. खरं तर खोपोलीत एक अशा प्रकारची रुग्णवाहिका होती, परंतु आता हे 4-5 दिवसात ज्या काही घटना घडल्यात त्यामध्ये ती रुग्णवाहिका का उपलब्ध झाली नाही, ती रुग्णवाहिका नेमकी कुठे आहे, तिचं नेमकं काय झालं असा प्रश्न अनेकांना या निमित्ताने पडलेला दिसतोय. एका खाजगी कंपनीने ती रुग्णवाहिका एका संस्थेला चालवायला दिली होती अशी माहिती आहे आणि ती संस्था ती नाममात्र शुल्क घेऊन ती देत होती लोकांना, परंतु मधल्या काही दिवसात ती रुग्णवाहिका इथे नसल्याचं कळते. खोपोलीत त्यामुळे लोकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे एक सुसज्ज अशी रुग्णवाहिका असलीच पाहिजे, परंतु त्याचबरोबर एक रुग्णालयसुद्धा असलं पाहिजे. आपण खोपोली रुग्णालयाचा विचार केला तर खोपोलीबरोबरच खालापूरला जे ग्रामीण रुग्णालय आहे, म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे खालापूरला, तिथे सुद्धा प्राथमिकच उपचार होतात, त्याच्यापेक्षा काही होत नाही. त्यामुळे रुग्णांना पुढील उपचारासाठी कितीही गंभीर तो असला तरी त्याला पुढे हलवावं लागतं आणि त्यांना वेळेत उपचार न मिळाल्यामुळे जीव गमावं लागण्याच्या घटना घडत आहेत. याच्यावरती मार्ग काढण्याची खरं तर गरज आहे. जिल्हा परिषदेचे जे माजी आरोग्य सभापती आहेत नरेश पाटील, त्यांनी मधल्या काळात पालीफाटा, म्हणजे पालीफाटा हा पनवेल टू जो काय बोरघाटाचा प्रकार आहे, म्हणजे रायगड जे म्हणजे जी काय हद्द आहे, जी रायगड जिल्ह्याची हद्द आहे त्याच्या सेंटरला पालीफाटा येतो आणि जुना मुंबई पुणा असेल किंवा एक्सप्रेसवे असेल तिथून बाहेर पडायला किंवा एंट्री आणि एक्झिट असे दोन्ही प्रकारचे मार्ग तिथे आहेत. तर त्या ठिकाणी एक उपजिल्हा रुग्णालय त्यांनी म्हणजे मंजूर करून घेतलं होतं. तत्कालीन आमदार सुरेश लाड असतील, त्यावेळच्या पालकमंत्री आदिती तटकरे असतील, खासदार सुनील तटकरे असतील किंवा आत्ताचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे असतील, या सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान आहे. साधारण 22-22.5 कोटी रुपयांचं ते रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय आहे. ते खरं तर आता मंजूर होऊन बराच कालावधी लोटला, कोरोनाच्या पूर्वीचा कालावधी येतो, त्यामुळे सुरुवातीला जागा नसल्यामुळे अडथळे आले होते, परंतु नंतर जागेचा प्रश्न निकालात निघाला. देवन्हावे ग्रामपंचायतीचे त्यावेळचे सरपंच अंकित साखरे यांनी ती जागा उपलब्ध करून दिली आणि तो रुग्णालयाचा प्रश्न जागेचा सुटला आणि काही दिवसात रुग्णालय उभं राहील अशी परिस्थिती असताना आता मोठा कालावधी गेला आहे, परंतु अजून तरी ते रुग्णालय उभं राहिलेलं नाही आहे. साधारण 30 खाटांचं ते सर्व सोयींनी युक्त असं रुग्णालय असेल अशी माहिती आहे आणि नुकतंच आता त्याचं काम सुरू झाल्याचं कळतंय, परंतु खरं तर आतापर्यंत ते रुग्णालय बांधून पूर्ण व्हायला पाहिजे होतं, उभं राहायला पाहिजे होतं, परंतु ठीक आहे, उशिरा का होईना त्या रुग्णालयाचं काम सुरू झालं आहे. कालच नवीन सरकार स्थापन झालंय, त्या सरकारने, कारण जे काही सरकारमध्ये मंत्री आहेत ते सगळे एक्सप्रेसवेचा वापर करतात, त्यामुळे एक्सप्रेसवेवरती होणारे अपघात असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील त्याची जाणीव त्यांना सगळ्यांना आहेच. त्यामुळे त्या रुग्णालयासाठी आणखी निधी त्यांनी खरं तर दिलं पाहिजे. सर्व सोयींनी युक्त अशा मशीन्स असतील किंवा ज्या काही सुविधा असतील तिथे डॉक्टर असतील, तज्ज्ञ डॉक्टर, स्टाफ असेल, या सगळ्या गोष्टी त्यांनी सरकारने नवीन दिल्या पाहिजेतच. कारण केवळ इमारत बांधली म्हणजे हॉस्पिटल झाला असं होत नाही, सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असल्या पाहिजेत. म्हणजे एखादा जर का अपघात झाला, एखादी जर का दुर्घटना घडली तर जखमी झालेल्यांना किंवा एखाद्या रुग्णाला सर्व प्रकारचे उपचार एकाच ठिकाणी मिळाले पाहिजेत, अशी व्यवस्था हॉस्पिटलमध्ये असणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने निश्चितच प्रयत्न होतील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही आहे. काल एक उमऱ्यामध्ये सुद्धा एक काल घटना झाली. एका कंपनीचं बांधकाम सुरू होतं आणि बांधकाम सुरू असताना एक भिंत कोसळली आणि काही कामगार त्याच्या खाली गाडले गेले. त्यांना सगळ्यांना खोपोलीत, आता खरं तर त्या खोपोली पाली रस्त्यावरती सुद्धा अनेक कारखाने आहेत, परंतु त्या ठिकाणी सुद्धा रुग्णवाहिका नसल्यामुळं एखादी घटना झाली तर खोपोलीतून रुग्णवाहिका जाते आणि मग तिथून ते रुग्ण असतील किंवा जे कोणी जखमी असतील अपघातामध्ये त्यांना घेऊन खोपोलीत येते. खोपोलीत प्राथमिक उपचार नगरपालिकेच्या रुग्णालयात होतात. तिथून मग डॉक्टर सतीश जाकोटे यांचं रुग्णालय असेल किंवा डॉक्टर मोहिते यांचं रुग्णालय असेल, ह्या दोन रुग्णालयामध्ये पेशंटना नेलं जातं. त्यांच्यावर ज्या काही प्राथमिक उपचार केले जातात ते करून मग त्यांना पुढं पाठवलं जातं. परंतु या सगळ्या कालावधीत खूप वेळ जातो आणि मग रुग्णाला जीव गमवावा लागतो. तशीच घटना काल घडली. काल जे काही 6 कामगार त्या कंपनीची भिंत पडल्यानंतर जखमी झाले होते, त्यांना त्यापैकी दोघांना आपला जीव गमवावा लागल्याची माहिती आहे. आजच त्यांचा मृत्यू झाला अशी माहिती मिळाली आहे. त्यामुळे अशा अनेक घटना खालापूर तालुक्यात घडत असताना खरं तर राजकारण बाजूला ठेवून सर्व पक्षांनी एकत्र येत, खोपोलीकर असतील खालापूरकर असतील यांनी सगळं बाजूला ठेवून, कारण शेवटी प्रसंग कधी कोणावरती येईल काय सांगता येतं, त्यामुळे ही अत्यंत गरज आहे. मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात निधी विद्यमान आमदारांनी आणला असं त्यांच्याकडनं वारंवार बोललं गेलं, परंतु ही जी गरज आहे म्हणजे जी काय लोकांना ज्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो, जी वैद्यकीय जी गरज आहे ती गरज मात्र मागच्या 5 वर्षात काही पूर्ण झालेली आपल्याला दिसली नाही आहे. आता पुन्हा पुन्हा कर्जत खालापूरच्या मतदारांनी महेंद्र थोरवे यांना विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालावंच. त्याचबरोबर इथले जे खासदार आहेत श्रीरंग बारणे त्यांनीसुद्धा या प्रकरणात लक्ष घालावं आणि केंद्र असेल राज्य असेल या दोन्ही सरकारकडून जास्तीत जास्त निधी येऊन एखादं ट्रामा केअर सेंटर असेल किंवा एखादं सर्व सोयींनी सुसज्ज असं रुग्णालय असेल हे उभं कसं राहील खालापूरमध्ये, आणि अपघात असेल किंवा वेगवेगळ्या ज्या घटना होतात त्यामध्ये जे जीव जातात ते जीव कसे वाचतील यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंती या निमित्ताने करायला काय हरकत नाही आहे. 5 वर्ष केंद्रातलं सरकार आणि महाराष्ट्रातलं सरकार असणार आहे, प्रचंड बहुसंख्य अशी मॅजॉरिटी सरकारकडे आहे, त्यामुळे निधीची कमतरता असेल असं वाटत नाही. अजितदादा अर्थ खात्याचे मंत्री होते, भविष्यातही त्यांना अर्थ खातं मिळेल अशी शक्यता आहे, तर त्यांनी सुद्धा प्रयत्न करावेत. इथं राष्ट्रवादीची काही नेते म्हणले, म्हणजे आता मगाशी मी जसा आदितीताईंचा उल्लेख केला किंवा तटकरे साहेबांचा उल्लेख केला, तर त्यांनी सुद्धा जर ठरवलं तर एक सुसज्ज असं रुग्णालय या ठिकाणी उभं राहू शकतं. राजकारण बाजूला ठेवून लोकांची गरज ओळखून सगळ्यांनी एकत्र यावं आणि हा प्रश्न सोडवावा अशी सर्वसामान्य खोपोलीकर आणि खालापूरकरांची मागणी आणि ती मागणी त्यांनी सगळ्यांनी याची दखल घ्यावी अशी विनंती करावीशी वाटते. अनेक जीव यामुळे वाचतील आणि लोकांचे आशीर्वाद या निमित्ताने मिळतील. आता जे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी जी सामाजिक संस्था काम करते, खरं तर ती संस्था निरपेक्ष भावनेने काम करते, म्हणजे त्यांना कोणत्याही अपेक्षा नाही आहेत. अपघात झाल्यानंतर यंत्रणा स्पॉटवर पोहोचण्याच्या पूर्वी या संस्थेचे सदस्य स्पॉटवर पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. अत्यंत प्रामाणिक हेतूने आणि चांगल्या भावनेने ती संस्था काम करते. आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे, रायगडच्या बाहेर राज्यात सुद्धा या संस्थेचं नाव आहे.
मागचे मुख्यमंत्री, मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अगदी अजितदादा असतील, या सगळ्यांनी किंवा अन्य अनेक मोठ्या लोकांनी या संस्थेच्या सदस्यांचं, त्यांचे प्रमुख, संस्थेचे प्रमुख गुरुनाथ साटलकर यांचं कौतुक केलं. एक साधी संस्था जर का कोणाचे जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर सरकारमध्ये जे कोणी सामील आहेत, म्हणजे लोकप्रतिनिधी असतील, राजकीय पक्षाची लोकं असतील, त्यांनीसुद्धा प्रामाणिकपणे प्रयत्न करावेत आणि लोकांचे जीव वाचवावेत अशी विनंती या निमित्ताने करतोय.